दिलेला आहे. आणि सरांनी जे काही सुचवलं की JEE किंवा नीट या एक्झाम्समध्ये, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये, तर अशा या विद्यार्थ्यांचा आपण एक सेमिनार जर आयोजित केला तर नक्कीच त्यांच्या मार्गदर्शनाचा उपयोग हा आपल्या लहानपणापासूनच सुरुवात होईल.
श्री करण देशमुखला विनंती करतो की आपण या ठिकाणाहून आपलं मनोगत व्यक्त करावं.
पुन्हा ताट बसा सगळ्यांनी, छान ऐकायचं आपल्याला.
नमस्कार, मी करण देशमुख. मला नीटमध्ये 509 मार्क मिळाले. माझं लहानपणापासूनच स्वप्न होतं की मला मोठेपणी डॉक्टर बनायचं आहे आणि डॉक्टर याच्यासाठी नाही की त्याच्यात
की कासोदेकर म्हणा, आमचे देशमुख म्हणा, करण देशमुख म्हणा, अहो आम्हाला अभिमान आहे की व्यासपीठ
हे जे यश मिळालं हे त्याच्यावरचीच एक पायरी होती माझ्यासाठी, जे मी पार पाडली. पुढे मला भरपूर पायऱ्या चढायच्या आहे आणि खूप यशस्वी व्हायचं आहे. आता आपल्या सगळे टीचर वगैरे बोलले की 7वीपासून, 8वीपासून, 10वीपासून, 12वी असू द्या, हे कॉम्पिटिशन, हा अभ्यास करायचा असतो, हे क्लास, सगळं सगळं मान्य आहे. मी 7वी 8वी मोठं गिफ्ट देऊ शकतो ते आहे विश्वास, जे तुम्ही पैशाने नाही विकत घेऊ शकत. विश्वास अशी गोष्ट आहे की जी माझ्या वडिलांनी, माझ्या आईने, माझ्या बहिणीने मला दिली, ज्याच्यासाठी मी त्यांचा खूप आभारी आहे. त्यांना माझ्यावर विश्वास होता. त्यांनी मला कधी हे नाही म्हटलं, बेटा तू रोज उठून 5 वाजता 8 तास अभ्यास कर, 12 तास कर. ते म्हणले तुझ्या मनात जे येईल ते कर. त्यांचं असं कधी म्हणणं नव्हतं आम्हाला तुला डॉक्टर बनवायचं आहे, इंजिनियर बनवायचं आहे, जे काय बनवायचं आहे. ते म्हणले तू ज्याच्यात खुश राहशील मोठे.
विद्यार्थी गौरव सोहळा गेल्या 19 वर्षापासून आम्ही या ठिकाणी गुणवंत विद्यार्थीचा सत्कार या ठिकाणी करतोय. पहिलीपासून तर 12वीपर्यंत या ठिकाणी जे मेरिट लिस्टमध्ये जे 80%च्या पुढे जे विद्यार्थी 10वी आणि 12वीला येतात त्यांचा या ठिकाणी इथं सत्कार करतो. आणि पहिलीपासून तर 9वीपर्यंत जे विद्यार्थी 70%च्या पुढे मार्क घेऊन उत्तीर्ण होतात त्यांचा आम्ही या ठिकाणी समाजाच्या वतीने सत्कार या ठिकाणी करतो. या सत्कारासाठी समाजातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक असे प्रतिष्ठित काही जे व्यापारी त्यांना बोलावून या ठिकाणी आम्ही त्यांचा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करतो आणि हा सत्कार येणाऱ्या देणगीतून, येणाऱ्या व्याजातून आम्ही या ठिकाणी कार्यक्रम करत असतो. त्याबद्दल सामाजिक वतीने बरेचसे मार्कशीट या ठिकाणी येतात आणि पालकही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहतात.
विशाल मनोहर वाणी.